टेकेपार माडगी येथील डॉ. अक्षय कहालकर यांना महाराष्ट्र प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भंडारा तालुक्यातील टेकेपार माडगी येथील रहिवासी आणि सर्वसामान्य कुटुंबातील हसतमुख असलेली व्यक्तिमत्व म्हणजे डॉ. अक्षय इस्तारी कहालकर यांच्या सामाजिक, पत्रकारिता आणि वैद्यकीय क्षेत्रातील कामाची देखभाल घेऊन अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे आणि सामाजिक कार्यकर्ते आसित बागडे भंडारा, सामाजिक कार्यकर्ते भारत कांबळे अड्याळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भंडारा येथे साई मंदिरसमोर त्यांच्या सुरू असलेल्या दवाखान्यात अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान सन्मानचिन्ह, शाल आणि गुलाबाचे रोपटे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉ. अक्षय कहालकर म्हणाले की, आपण माझ्या कार्याची दखल घेऊन माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि आपले हे ऋण आयुष्यात कधीच विसरणार नाही, असे सुद्धा यावेळी ते म्हणाले. यावेळी पल्लवी रोडगे, पंकज कहालकर, गरीबदास टेंभेकर प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक 8 एप्रिल 2025ला साई मंदिर समोर भंडारा येथे अक्षय इस्तारीजी कहालकर यांच्या दवाखान्यात अक्षय कहालकर यांच्या सामाजिक, पत्रकारिता व वैद्यकीय सेवेची दखल घेऊन अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र प्रेरणा गौरव पुरस्कार देऊन त्यांचा आज छोटेखानी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्रामुख्याने या ठिकाणी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकजजी वानखेडे आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आसिफजी बागडे भंडारा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे टेंबेकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षयजी कहालकर हे व्यक्तिमत्व हसतमुख त्यांचा नेहमी चेहरा असतो आणि ते आपल्या भंडारा तालुक्यातील टेकेपार माडगी येथील रहिवासी आहेत आणि ते कुणालाही कोणाच्याही कार्यात आपल्या मदत करत असतात, म्हणून त्यांच्या कार्याची आज अखिल भारतीय ध्रुवतारा संघटनेने दखल घेतली आणि त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
ठिकाणी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस आदरणीय संजीवजी भांबोरे, तसेच प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय पंकजजी वानखेडे साहेब, तसेच सामाजिक कार्यकर्ते आमचे मोठे बंधू आसिफजी बागडे साहेब, सोबतच आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर टेंबेकर सरजी यांनी आज माझ्या या सामाजिक व पत्रकारिता तसेच गोरगरीब आणि इतर लोकांना मदत करत असून ह्या सर्व कार्याची दखल अखिल भारतीय ध्रुवतारा संघटनेच्या वतीनं घेण्यात आली आहे आणि आज त्या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम तसेच स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी या सर्वांच्या ऋणी आहे, आभारी आहे. तसेच त्यांच्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
भावाने करुनी सेवा जनाची, त्यात अर्पुनी माया प्रेमाची. नको दुःख कुणाशी न द्यावे, मार्ग सत्याचा जनी अर्पवावे. एक दृष्टी होऊनी ध्यानी, कार्य करावे सलोचित मनाने. नाव अक्षय कहालकर यांचे, मनी ज्ञानाचा भरुनी भांडार. लक्ष वेधुनी या लोका सुखाचे, प्रेम घ्यावे सर्वांना जगाचे.